अ, नमस्कार, मी पंकज पाडवी. अ, काल जो सोशल मीडियावरती जो प्रकार आपल्याला बघायला भेटला, ॲक्च्युली मी माझ्या फॅमिलीसोबत त्या केतेश्वर नावाच्या स्वीटच्या दुकानामध्ये अक्कलकुवा येथे मी गेलो असताना तिथून अ, स्वीट्स मी घेतला. त्या लोकांना मी सांगितलं की पॅक करून द्या. मग अ, काचेत तर व्यवस्थित दिसत होतं, त्याच्यामुळे मी काही तिथं बघितलं नाही. परंतु अ, त्यांनी बॉक्स पॅक करून दिला आणि घरी आल्यावरती अ, मुलांनी माझ्या दोन पीस ते खाल्ले. खाल्ल्यानंतर अ, मला थोडासा दुरून अ, काहीतरी विचित्र आणि थोडा स्मेल वेगळा यायला लागला. त्याच्यामुळे मी जाऊन बॉक्स पूर्ण चेक केला तर अक्षरशः त्या अ, मिठाईमध्ये बुरशी लागलेली होती. ते निदर्शनास आल्यावरती अ, मी दुकानदाराला विचारलं असता तिथे विचारपूस केली तर त्या ठिकाणी जे हॉटेलमध्ये ठेवलेली होती परत, त्या परतमध्ये चार ते पाच किलो ती मिठाई होती. ती चेक केल्यानंतर ती पूर्ण परत खराब होती. म्हणजे अक्षरशः पंधरा एक दिवस झाले असतील त्या परतीला आणि तीच सर्रास ग्राहकांना विक्रीला जात होती. मला स्टँड घ्यायचा अ, कारण एवढंच आहे, कारण सर्वांना याच्यात जागृत अ, झाले पाहिजे लोक, म्हणून अ, आम्ही हे विषय उचलला. आणि सर्व माझ्या तमाम अ, नागरिकांना विनंती आहे की कुठेही खाद्यपदार्थ आपण घ्याल तेव्हा लक्ष देऊन अ, व्यवस्थित अ, पाहून घ्या, कारण की आपले लहान मुलं खाल्ल्यावरती फूड पॉयझनिंग वगैरे झालं तर बो भरपूर मोठे इश्यू होतात. आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी जिल्हा अ, असल्यामुळे थोडंसं प्रशासन पण या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. आणि फूड सेफ्टी डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे की तालुक्यात अ, सर्व हॉटेल्सवरती निदान दोन चार महिन्यात, पाच महिन्यात एकदा तरी तुम्ही व्हिजिट करा आणि हे सर्व काही थांबवा. लोकांच्या आरोग्याशी खेळ करू नका. सर्व हॉटेल मालकांना पण विनंती आहे की हॉटेलमध्ये थोडंसं हायजीन मेंटेन करा आणि असं घाणेरडं कृत्य करू नका. जय आदिवासी, जय जोहार.